Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर चार चाकीचा आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. कवठे महांकाळ तालुक्यातील अलकुड फाट्यानजीक झालेल्या या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. या अपघातात कवठेमहांकाळ पंचायत समितीत सेवेत असणारे सुनील बन्ने जागीच ठार झालेत. मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर चार चाकीचा आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील अलकुड फाट्यानजीक झालेल्या या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे. या अपघातात कवठेमहांकाळ पंचायत समितीत सेवेत असणारे सुनील बन्ने जागीच ठार झाले असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठेमहांकाळ तालुक्यातील अलकुड एम हद्दीत हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच दहा आर टी एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर या दुचाकीचा आणि एम एच दहा ई के त्र्याण्णव सत्त्याण्णव या चारचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात मिरज येथील सुनील बाबूराव बन्ने हे जागीच ठार झाले आहेत. मिरज येथील सुनील बाबूराव बन्ने हे काही दिवसांपासून कवठेमहांकाळ पंचायत समिती येथे सेवेत रुजू झाले होते. आज सकाळी मिरज येथून कवठे महांकाळला जाण्यासाठी निघाले होते. यावेळी अलकुड फाट्यानजीक बन्ने यांची दुचाकी आणि कारची भीषण धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की सुनील बन्ने हे जागीच ठार झाले. या अपघातानंतर मिरजसह कवठेमहांकाळ तालुक्यात शोककळा पसरली असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.